एकीकडे Raj Thackeray आणि उद्धव ठाकरे यांची युती होणार हे जवळपास निश्चित असतानाच मनसे अध्यक्ष Raj Thackeray महाराष्ट्रातील छोट्या प्रादेशिक पक्षांची मोट बांधू पाहतायत. 6 ऑगस्टला प्रहारचे अध्यक्ष Bachchu Kadu Raj Thackeray यांची भेट घेणार आहेत. काही दिवसांपूर्वीच कडूंनी कर्जमाफी संदर्भात आंदोलन केलं होतं, त्यालाच मनसेकडून पाठिंबाही देण्यात आला होता. 2 दिवसांपूर्वी Raj Thackeray यांनी शेकापच्या वर्धापन दिनाच्या मेळाव्याला उपस्थिती लावली होती. त्यामुळे ते इतर पक्षांची मोट बांधत असल्याची चर्चा राज्याच्या राजकारणात रंगू लागली आहे. या संदर्भात देवेंद्र कोल्हटकर आमचे प्रतिनिधी आपल्याला सविस्तर माहिती देत आहेत. देवेंद्र, मुंबईमध्ये तर ठाकरे बंधू एकत्र येणार या संदर्भातल्या चर्चा रंगतायतच, मात्र राज्यभरात देखील कुठेतरी Raj Thackeray हे जे प्रादेशिक पक्ष आहे त्यांची मोट बांधू पाहत आहेत. नेमकं काय घडतंय मनसेच्या गोटात?
इतना अच्छा कि वहाँ एक प्रकार से।
हे प्रादेशिक जे पक्ष आहेत त्यांची मोठ बांधू पाहतात आहे, कारण तशा पद्धतीच्या घडामोडी ज्या आहेत त्या गेल्या काही दिवसापासून घडतात आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर मनसे अध्यक्ष जे आहेत ते आता ॲक्टिव्ह मोडवर पाहायला मिळतात आहे. काही दिवसापूर्वी प्रहार जनशक्ती पक्षाचे अध्यक्ष Bachchu Kadu यांनी शेतकऱ्यांच्या कर्जमाफी संदर्भात एक मोर्चा काढला होता, आंदोलन केलं होतं आणि त्याला मनसेने पाठिंबा दिला होता. मनसेचे नेते बाळा नांदगावकर हे त्या आंदोलनामध्ये सहभागी झाले होते आणि मनसेचा पाठिंबा दर्शवला होता. तर दुसरीकडे आपण बघितलेलं आहे की 2 दिवसापूर्वी शेतकरी कामगार पक्षाचा जो वर्धापन दिनाचा सोहळा झाला त्या सोहळ्याला देखील Raj Thackeray उपस्थित होते. दुसरीकडे आपल्याला माहिती आहे की 5 जुलैला हिंदी सक्तीच्या विरोधातला ठाकरे बंधूंचा एक विजयी मेळावा झाला होता. या मेळाव्यामध्ये राष्ट्रीय समाज पक्षाचे अध्यक्ष महादेव जानकर असतील, कॉम्रेड प्रकाश रेड्डी असतील किंवा इतर छोट्या पक्षांचे पदाधिकारी जे आहेत ते उपस्थित होते. आता येत्या 6 ऑगस्ट रोजी Bachchu Kadu जे आहेत ते मुंबईमध्ये येऊन मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांची देखील भेट घेणार आहेत. त्यामुळे एकीकडे ठाकरे बंधू जे आहेत ते आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर एकत्र येणार आहेत अशा पद्धतीची शक्यता निर्माण झाली असताना दुसरीकडे आपण बघतो की Raj Thackeray जे आहेत ते आता जे छोटे छोटे प्रादेशिक पक्ष आहेत त्यांच्याशी समन्वय करताना आपल्याला पाहायला मिळतात. तर त्यांचे जे मुद्दे आहेत किंवा त्यांचे जे व्यासपीठ आहेत त्यावरती जाऊन आपली भूमिका मांडताना पाहायला मिळतात आहे. त्यामुळे आगामी काळामध्ये एक वेगळं समीकरण जे आहे ते राज्याच्या राजकारणात कदाचित Raj Thackeray माध्यमातून आपल्याला निर्माण झालेलं पाहायला मिळू शकतं.
निश्चितच पालिका निवडणुकांआधी त्यामुळे काय काय घडामोडी घडतात याकडे आपलं लक्ष असणारच आहे. देवेंद्र, धन्यवाद दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.